लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या हायटेक बस स्थानकासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अंतिम मंजुरी मिळाली आहे, अशी माहिती विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित तांबे यांनी दिली आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळा संगमनेरमधील बसस्थानकासमोर व्हावा ही तमाम संगमनेरकरांची मागणी होती. काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेनं 2018मध्ये ST महामंडळाकडे अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्यासाठी जागा मिळावी यासाठी प्रस्ताव देऊन मागणी केली होती. यासाठी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी मोठा पाठपुरावा केला. 2019 नंतर सातत्यानं आमदार बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांनी देखील पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला. सततच्या पाठपुराव्याला मोठं यश आलं असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज या जागा मागणीच्या प्रस्तावाला आणि अश्वारूढ पुतळ्यासाठी अंतिम मंजुरी दिली आहे. त्यामुळं लवकरच आता संगमनेरच्या हायटेक बसस्थानकासमोर सुशोभीकरणासह भव्य असा अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साकारणार आहे. त्याचबरोबर सध्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जागेवर मोठं शहीद स्मारक होणार असून या ठिकाणी 100 फुटी तिरंगा झेंडा उभारण्याचं नियोजित असल्याचं आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.